Alka Bangde किचनमध्ये आपल्या सगळ्यांच्या मनपूर्वक खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला आलू बोंडे करायचे कसे करायचे, नाश्ता कसा बनवायचा पटकन पाच मिनिटात ते सांगणार आहे. तर त्यासाठी आधी बे बेसन भिजवून घ्यायचं. बेसनमध्ये तर आता आपण या वाटीने एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हळद, मीठ चवीनुसार, धने जिऱ्याचं पावडर आणि किंचित थोडं तिखट टाकायचं, कारण भाजीमध्ये आपलं तिखट मीठ असतेच ना, त्यामुळे बेसनला थोडं टाकायचं. आणि हे याच्यात टाकलं की त्याला हे मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केलं व्यवस्थित की थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं, कारण एकदम टाकलं तर कसं पसरून नाही तर बरोबर भिजवलं नाही जात, म्हणून गडे गडे हां, त्यामुळे थोडं भिजवून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं.
हम्म, ते गडे गडे पकडतात.
तर आपलं बेसन आता आता अशा प्रकारे भिजवून झालेलं आहे. आणि आता आपल्याकडे ज्या सकाळची आलूची भाजी असते तर दुसऱ्या टाईमला आपल्याला खावं असं वाटत नाही आलूची भाजी, मग अशा वेळेस नाश्ता म्हणून आपण आलूबोंडे करू शकतो. तर ते आलूच्या भाजीचे गोल गोल असे करून घ्यायचे आणि मग हे एक एक तेलात टाकायचं आणि याच्यात तळून घ्यायचं.
अरे वा, हा तर झटपट होणारा नाश्ता आहे मग.
झटपट होणारा नाश्ता. आणि हे तेल झालं की नाही बघायसाठी हे थोडंसं एक टाकून पाहा. आता हे तेल झालेलं आहे तेव्हा आपण याच्याने टाकू शकतो. बघा असा आलूबोंडा घ्यायचा आणि हे असं झालं की याच्यात टाकायचं. तर आता हे आपले एक साईड झाले आहे, थोडं पलटवून घ्यायचं याला. बघा असं पलटवलं की छान होतं, सगळीकडून शिजून जातात छान. हे थोडे गुलाबीसर होऊ द्यायचे, म्हणजे बेसन यायचं छान शिजून जातं.
हम्म.
तर आता आपले हे का बघा कलर छान झालेला आहे गुलाबी. आता हे काढून घ्यायचे, नाही तर जास्त काळसर होते. तर हे काढून घ्यायचे.
वा, मस्त कलर आलेला.
आणि हे आता आणि आता हे जे उरलेलं बेसन आहे, थोडं उर उरणारच ना बेसन, तर आपण काय करायचं त्याचं, हे जे उरलेलं बेसन आहे थोडं उरतेच, तर त्याच्या त्याच्या आपण असं टाकून घेऊ शकतो खारा बुंद्यासारखं
अच्छा. खारा बुंदा, खारा बुंदा, हां, नमकीन.
नमकीन. तर अशा प्रकारे हा बुंदा आपण उरलेल्या बेसनचा करू शकतो.
हम्म, छान झालाय.
खायला पण छान वाटतं, कारण त्याच्यात सगळं टाकलेलं आहे आपण मीठ, हळद, तिखट वगैरे, त्याच्यामुळे तो. आणि आपल्याकडे जर झारा असेल तर झाऱ्यानी असं इथे एक काहीतरी वस्तू ठेवायची, डब्बा वगैरे, झाऱ्या डब्यावर असं ठोकलं तर त्याच्यात गोल निघतात सगळे.
अच्छा, अगदी परफेक्ट गोल बुंदा होतो.
हां, परफेक्ट गोल. तर अशा प्रकारे आपले आलूबोंडे तयार झालेले आहे. आणि आता आलूबोंडे झाल्यानंतर जे उरलेलं बेसन असते त्याची असा खारा बनवून घेतलेला आहे. तर हे खायला छान वाटतं हे असं, कारण त्यात सगळं आपण टाकलेलं असते ते.
कलर पण सुंदर आलाय आलू.
हां, आणि छान झाले, स्मेल वगैरे छान येत आहे याची. तर अशाच प्रकारे खात राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद.